मुख्यमंत्री महोदय आणि माननीय राज्यमंत्री महोदय, मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करणार आहे. महोदय, हे रोजचंच मड अशी अवस्था आमगातल्या ग्रामीण भागातल्या आमदारांची आहे. सगळ्यांकडे येणाऱ्या पेशंटची संख्या प्रमाणावरती आहे आणि आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीचा आम्ही पत्र, मुख्यमंत्री सहायता निधीची मदत होते अध्यक्ष महोदय, परंतु काय आहे की हे पेशंट गेल्याच्या नंतर पेशंटचं बिल एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतं, एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतं अध्यक्ष महोदय, तर त्या पेशंटच्या जवळ असणाऱ्या नातेवाईकांनाच याची कल्पना जास्त येते. आणि अध्यक्ष महोदय, आणखी आहे, मी सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण चॅरिटी ही दवा लावण्याचा प्रयत्न करतोय, परंतु का प्रत्येक दवाखान्यामध्ये, का प्रत्येक दवाखान्यामध्ये प्रत्येक डॉक्टरच्या नातेवाईकाचंच मेडिकल व्हायला लागले, याचा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. म्हणजे जेवढं दवाखान्याचं बिल होतंय तेवढंच मेडिकलचं बिल होतंय, हे काय आहे? यापूर्वी असं होतं, जर दवाखान्याचं बिल दीड लाख रुपये झालं तर मेडिकलचं बिल पन्नास हजार रुपये व्हायचं. आता दवाखान्याचं बिल तेवढंच होतंय, मेडिकलचं बिल तेवढंच होतंय. आणि जे दहा पाच डॉक्टर एकत्र येऊन मोठं हॉस्पिटल बांधतात त्याच्यामध्ये त्यांच्या मेहुण्याच्या, त्यांच्या पुतण्या, त्यांचा चाचा, काका, मामा हा यांच्याच नावावरती मेडिकल का होत आहे? माझ्या इकडची परिस्थिती आहे, मी मला वाटतं, मला नाही माहिती बाकीच्या ठिकाणी काय चाललंय ते, पण वस्तुस्थिती सगळीकडे हेच प्रकार चालू आहेत. मग मेडिसिनच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय, राज्याच्या वतीनं हे जे मेडिसिन येत आहेत याच्यावरती काहीतरी बंधनं लागणार आहेत का नाही? आणि आता सेल्वन का काय आमदार आहेत ते मुंबईचे, तमिळ, मला त्यांचं नाव माहिती नाही, मुंबईचे आहे. अध्यक्ष महोदय, त्यांनी जो पाच लाखाचा प्रधानमंत्रीचा विषय काढला, आयुष्यमान भारतचा, अध्यक्ष महोदय, डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की ह्याचे रेट दोन हजार अकराचे आहेत आणि आता दोन हजार चोवीस मध्ये ऍप्लिकेबल करायचे. बरं झालं आरोग्यमंत्री सुद्धा इथं आले. मग या बाबतीत सुद्धा डोक्याचं म्हणजे ऍक्सिडेंट मध्ये डोक्याला लागल्याच्या नंतर तिथल्या मेंदूवरती काम करणारा डॉक्टर आहे, तो डॉक्टर काय म्हणतो की याचे अकरा दोन हजार अकराचे आम्ही आता कसे काय ऍप्लिकेबल करायचे, आम्ही हे घेत नाही पेशंट, आम्ही ही योजना लागू करत हिंमत या दवाखान्यांची चाललेली आहे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही मुंबई, पुणे इथल्या याला चॅरिटीच्या बाबतीमध्ये कंपल्शन करतात. आम्ही सुद्धा जातो, हॉस्पिटलला भेटतो, बोलतो, संभाजीनगरला जातो, प्रशांत बंब साहेब इथं देतात, सवलती देत नाहीत अशातला भाग नाही. परंतु माझी विनंती अध्यक्ष महोदय की मेडिकल खाण्याच्या डॉक्टरच्या किमतीबरोबर मेडिकलच्या बिलाच्या बाबतीत सुद्धा काही ना काहीतरी ह्या कंपन्या देतो. काय दीड लाखाचा दवाखाना आणि पावणे दोन लाखाचं मेडिकल बिल, ही कुठे ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मेडिकलचं सुद्धा इन्क्लुजन नाही. मी म्हणतो नंतर अमेंडमेंट आणा, नेक्स्ट, मी आत्ताच्या आत्ता म्हणत नाही, अधिवेशनात अमेंडमेंट आणा. याच्या बाबतीत सुद्धा कायदेशीर बडगा हा त्या डॉक्टरांच्या खाण्यावरती दाखवला पाहिजे.
आता
अध्यक्ष महोदय, मला थांबवता येणार नाही, मी माझं थांबतोय, पण तुम्ही असं म्हणल्यावर मी करीत पाहिजे.
हो माहित
तुम्ही माझी कॅपॅसिटी पाहिजे का?
बघितलेली बघितलेली.
जर माझी कॅपॅसिटी असेल तर मी तीन ते चार तास आरामशीर बोलू शकतो. मला पाणी आणून द्यावं लागेल तुम्हाला. मला मी संपवतो. अध्यक्ष महोदय, मेडिकलच्या बाबतीत सुद्धा काही ना काही निर्णय आणि घेतला पाहिजे. गरिबाची अवस्था फार बिकट आहे. आमच्याकडे तो यातना माणूस येतो, त्याच्या डोळ्यातलं पाणी पाहिल्याच्या नंतर त्या गरिबाची अवस्था आमच्या लक्षात येते. म्हणून अध्यक्ष मेडिकलच्या बाबतीत सुद्धा निर्णय घ्यावा. आणि जे चॅरिटीचे दहा टक्के वीस टक्के पेशंट असतील, दवाखान्याच्या बाहेर बोर्ड लावायचं कंपल्शन करा ना अध्यक्ष महोदय. का नाही?
मंत्री मंत्री महोदय,
नाही आहे फक्त कंपे, पण लावत नाहीत, कुणीच बोर्ड लावत नाहीत.
एक मिनिट.
बोर्ड लावण्याचे कंपल्शन करावं.
मंत्री.